बऱ्याच मंडळींना सोनं हा धातू धार्जिन नसतो. सोन्याचे दागिने केल्यानंतर एकतर ते विकण्याची तरी वेळ येते, नाहीतर गहाण ठेवण्याची वेळ येते, नाहीतर चोरी चोर चोर चोरून नेतात किंवा हरवतात असं होतं. यामागे ज्योतिषशास्त्रीय कारण म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार सोने हा सूर्याचा धातू मानला गेला आणि सूर्य म्हणजे तेज, आत्मविश्वास, नेतृत्व आणि प्रतिष्ठा. पण प्रत्येक व्यक्तीच्या जन्मकुंडलीमध्ये सूर्याची स्थिती सारखी नसते. ज्यांच्या पत्रिकेमध्ये सूर्य कमजोर असतो, पापग्रहांच्या प्रभावाखाली किंवा राहू, बुध, आदित्य दोषात असेल अशा व्यक्तींना सोने नेहमी अशुभ परिणाम देते. कित्येकदा काही लोकांना सोने घातल्यानंतर चिडचिड, तणाव, आरोग्याचे त्रास, आर्थिक अस्थिरता, अंग काळे पडणे किंवा नात्यात दुरावा अशा परिणामांचा देखील अनुभव येतो. कारण सोने सूर्याचा प्रभाव वाढवते आणि जर सूर्य राहू, सूर्य शनी अशा संघर्षात पत्रिकेत असतील तर ती वाढलेली ऊर्जा शरीर आणि मनावर असंतुलन निर्माण करू शकते. म्हणूनच काही लोकांना सोने धार्जिन नसते. हे त्यांच्या नशिबामुळे नाही तर जन्मपत्रिकेतल्या ग्रहस्थितीमुळे.